तुमच्या जन्माच्या साधारण त्यावेळेसच तुमचं लग्न ठरवण्यात आलं होतं अ, असं मला कळलंय. आणि तेव्हाची जी तुमच्या गावची परिस्थिती होती, म्हणजे जे विचार होते समाजाचे मुलींप्रती, त्याचा कुठेतरी अ, परिणाम झाला का? आज ते म्हणतो ना की त्या जिद्दीनं लढण्यासाठी कधी कधी काही आपले जे असे अ, काय म्हणतो ना, निंदकाचं घर असावं शेजारी, तसं जे आपल्यावर क्रिटिसिझम करतात त्या ते कधीतरी आपल्याला एक जिद्दीसाठी बळ देऊन जातात, असं कधी झालं होतं का?
हं, हं. तशाच आहे, कारण मी अ, खूप अ, माझी बहिणी माझ्यापैकी एकच अ, अ, वर्ष लहान आहे आणि एकामागे एक दोन मुली झाली होती म्हणून अ, खूप अ, नातेवाईकांनी माझ्या आई-वडिलांना सुद्धा की दोन मुली झाली आहेत तर फक्त मुली होणार, मुलं कधी होणार?
हां. बर. हं.
आणि ती अ, परिस्थिती राजस्थानमध्ये त्यावेळी खूप होती.
बरं. बरोबर.
मूल पाहिजे म्हणजे अ, मुलगा पाहिजेच पाहिजे. <laughs> आणि या कारणाने माझे अनेक अ, अन्य नातेवाईकांचे सुद्धा तीन मुली, चार मुली, पाच मुली अशा अ, अवस्था होती.
बरं.
तर माझ्या आई-वडिलांना अनेक लोकांनी सांगितले की तुम्ही तुमचे भाग्य फुटले की तुमचे दोन मुली झालेली आहे किंवा अ, आणि तुम्ही जसं सांगितले की इनफॅक्ट जन्मापूर्वी अ, माझ्या वडिलांनी आणि त्यांचे मित्र सुद्धा पी पी एच डीमध्येच ज्युनियर इंजिनियर माझे वडील होते, त्यांचे मित्रसुद्धा होते.
बरं. हं. अच्छा.
त्याने असेच गप्पा मारताना सांगितले होते की जरी अ, <laughs> मुलगा मुलगी झाले तर आपण संबंधी होणार.
अरे!
आणि मी बारावीमध्ये होती त्यावेळी अ, ते वचन किंवा ते प्रॉमिस जे माझ्या जन्मापूर्वी दिला होता ते समोर उभा होता.
हं. अच्छा. बापरे!
<laughs> आणि अ, बारावी नंतर कॉलेजच्या दरम्यान सुद्धा प्रत्येक महिन्याला, दुसऱ्या महिन्याला कोणीतरी नातेवाईक कोणता तरी रिश्ता पाठवणार आणि अ, अ, सगाई केली तर काय होईल, मुलगाच्या परिवारचे लोक ते निश्चित करेल की यांना पुढे शिकायचे की नाही शिकायचे, तर आज अ, आता मुलगे शिकवतात, अशा सुद्धा अनेकदा की तुम्ही अ, रोका तर करू द्या.
<laughs> हां. हं. हं, हं. बरं. हं.
सो खूप खूप जास्त प्रेशर होता वडिलांवर की ॲटलिस्ट एंगेजमेंट होऊ द्या.
हां, बरोबर.
पण माझ्या वडिलांनी अ, सगळ्यांना स्पष्ट नाकारले, कारण मी शिक्षणात चांगली होते, <laughs> माझी सिस्टरसुद्धा शिक्षणात चांगली होती आणि म्हणून आम्ही जसे तसे माझं कॉलेज पूर्ण करू शकले आणि नंतर जॉबमध्ये लागू शकले.
वाह! <laughs> बरोबर. <laughs>